एक महत्त्वाची बातमी, मुंबई लोकलचा अभ्यास आता IIT मुंबईकडून करण्यात येणार आहे. लोकल सेवेला दरवर्षी 3000 कोटींचा तोटा होत असतो. हा तोटा कमी करण्याकरता आणि लोकलची वाहतूक क्षमता वाढवण्याकरता कोणत्या उपाययोजना आवश्यक आहेत याचा अभ्यास करण्याकरता IIT मुंबईची निवड करण्यात आली आहे. लोकलची क्षमता वाढवणं, AC लोकलच्या तिकीट दराची पुनर्रचना, तोटा कमी करण्याकरता उपाययोजना आणि लोकल सेवेचं वेळापत्रक याचा अभ्यास IIT Mumbai करणार आहे. ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. लोकलच्या विस्ताराबाबतही IIT चाचपणी करणार आहे. मुंबई IIT कडे हे काम देण्यात आलंय. लोकलचा अभ्यास आता मुंबई IIT करणार आहे. लोकलला दरवर्षी 3000 कोटींचा तोटा होतो. हा तोटा कसा भरून काढायचा, काय उपाययोजना करता येतील, तिकीट दरात पुनर्रचना कशी करता येईल, या सगळ्या संदर्भात IIT Mumbai आता अभ्यास करणार आहे. तिकीट दर, वेळापत्रक या सगळ्याचाच अभ्यास करेल IIT Mumbai. ही फार महत्त्वाची बातमी आहे. हजारो लाखो लोक रोज लोकलवर अवलंबून असतात. लोकल ही फास्टेस्ट पोचण्यासाठी त्यांच्याकरता सोय असते. ऑफिसपर्यंत पोचणं, घरापर्यंत पोचणं हे फक्त वेगानं लोकलनेच शक्य होतं.